एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. गारपिटाने नुकसान, शेतीच्या बांधावर जाऊन मंत्री सत्तार यांनी केली पाहणी. सिल्लोड तालुक्यातील विविध ठिकाणी गारपीट व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा शेताच्या बांधावर जाऊन राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी शुक्रवारी रोजी पाहणी करून झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. सिल्लोड तालुक्यात गुरुवार व शुक्रवार गारपीट व अवकाळी पावसामुळे मका, बाजरी, ज्वारी, कांदा, कापूस, मिरची, आंबा, फळबाग, उन्हाळी पालेभाज्या तसेच शेडनेटचे अतोनात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर या ठिकाणी मंत्री यांनी म्हटलं की एकही शेतकरी या नुकसानीपासून वंचित राहणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी मदत दिली जाईल. तर पुढे आणखीन त्यांनी काय म्हटले ते अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर सिल्लोड तालुक्यातील विविध ठिकाणी गारपीट व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या शेताच्या बांधावर जाऊन राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी शुक्रवारी रोजी पाहणी केली. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसानसुद्धा झालं होतं. तर शुक्रवारी रोजी अचानक अवकाळी पाऊस व गारपिटाने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. हे आसमानी संकट आहे. शेतकऱ्यांनी या आसमानी संकटाचा धैर्याने मुकाबला करावा. शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत आहे. प्रशासनाकडून सर्व नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्यात येतील. एकही नुकसानग्रस्त शेतकरी पंचनामापासून वंचित राहणार नाही व नियमाप्रमाणे शेतकऱ्यांना शासन मदत करेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, अशा शब्दात मंत्री अब्दुल सत्तार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला. शुक्रवारी सिल्लोड तालुक्यातील अन्वी, रहिमताबाद, आसडी, सारोळा, पालोद, चिंचपूर, चांदापूर आदी गाव शिवारातील नुकसानग्रस्त भागाची अब्दुल सत्तार यांनी पाहणी केली. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.